बातमी आहे अक्कलकोट शहरातून. अक्कलकोट शहरात जवळपास 100 मोकाट कुत्र्यांवर विषप्रयोग करण्यात आल्याचा दावा प्राणीमित्रांनी केलाय आणि यामध्ये 60 ते 70 कुत्रे हे मृत्युमुखी पडल्याचा दावा करण्यात आलाय. प्रशासनानं मोकाट कुत्र्यांवर विषप्रयोग केल्याचा आरोप या प्राणीमित्रांनी केला. त्यामुळे संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी या प्राणीमित्रांनी केली आहे.
मुलं पाणी आणतो.
अक्कलकोट शहरात फिरणारे मोकाट व पाळीव कुत्र्यांवर विष प्रयोग करून 100हून अधिक कुत्र्यांची हत्या प्रशासनाने केलेली आहे. जे कोणी अधिकारी यात दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई तात्काळ व्हावी.
तर अक्कलकोटमधली ही दुर्दैवी घटना होती. 100 कुत्र्यांवर अशा प्रकारे विषप्रयोग करण्यात आला होता. यामध्ये 70 कुत्र्यांचा मृत्यू झाला आणि आता प्राणीमित्रांनी या संदर्भात मागणी केलेली आहे. संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी असं त्यांचं म्हणणं आहे. प्रशासनानं मोकाट कुत्र्यांवर विषप्रयोग केल्याचा आरोप या प्राणीमित्रांनी केला आहे.
Zee 24 taas.